नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात हेडलाईन्स. सातबारावर नोंदणी करतो असे सांगून 4000ची लाच घेताना कुपवाडचे गाव कामगार तलाठी लाचलुचपत खात्याच्या जाळ्यात.
मी शिवसेना कुपवाड शहर प्रमुख आहे. मी कुपवाडमध्ये बरेच दिवसाला काम करतो. सामान्य कार्यकर्त्यांच्याकडे देखील तो 10-10 हजार, 15-15 हजार, 20-20 हजार रुपये नाव नोंदवायला मागत होते. आणि एकदा असंच आम्ही त्याला विचारलं, पैसे कशासाठी मागतो, तर बोगस मी शासकीय पैसे का मागतो हे विचारणा केल्यामुळे मी शासकीय कामात अडथळा आणलं म्हणून कुपवाड पोलीस स्टेशनला त्यांनी तक्रार दिली. आज जगासमोर हे सत्य आलं की तो आज 4000 रुपये घेताना रंग्यात सापडला. आणि ही कारवाई म्हणजे आम्ही जे वारंवार तक्रार करत होतो त्या सत्यता आहे हे आता जगासमोर आलेलं आहे. आणि आम्ही मान्य कलेक्टरांना काल दोन दिवसापूर्वी नोटीस देखील पाठवलेलं आहे की तो शासनाच्या जमीन बेकायदेशीररित्या शासनाचं नाव काढून इतर मालकांचे नावं लावून बरेचसं मोठा बोपस केलेला आहे. आणि ह्याला पाठीशी मिरजेचे आपले तहसीलदार त्याला पाठीशी घालत आहेत. जवळजवळ 3 महिने झाला अर्ज देऊन देखील कारवाई होत नाही. आणि आता मी कोर्टातून आम्ही त्या वकिलाकडून नोटीस दिलेली आहे आणि नोटिसावर देखील तहसीलदारांनी कारवाई नाही केली तर आम्ही न्यायालयात योग्य ठिकाणी दाद मागणार आहोत.
आज काय घटना घडली?
आज सकाळी असंच एका एकानं 4000 रुपयाची मागणी केली होती लाचेची.
काय ना कुणी कुणी मागणी कुणा संग?
वाळूवाले होते आणि वाळूवाल्यांच्याकडून 4000ची मागणी केली आणि बरोबर अँटी करप्शनची ट्रॅप सक्सेस झाली. ह्याच्या आधी पण एक दोन दिवसापूर्वी वैभव पाटील याच्याकडे देखील 50,000 रुपयाची मागणी झाली होती आणि
कुणी मागणी केली?
SS खतीब तलाठीने. आणि तो पैसे देत नाही म्हटल्यावर त्याच्यावर कुपवाड पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल केला होता आणि त्यांनी देखील कोर्टात आणि तहसीलदाराकडे त्याबाबत 50,000 रुपयाची मागणी केल्याबद्दल तक्रार अर्ज केलेला आहे आणि त्याची पण त्या अर्जाची चौकशी व्हावी.